अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्माची फळे ही कशी मिळतात याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्या हातून कळत न कळत काही वाईट गोष्टी घडून गेलेल्या असतात आणि या कर्माची फळे आपल्याला भोगावी लागतात का, याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे जीवन अनमोल आहे, परंतु त्याहूनही कर्म अनमोल आहे. म्हणून कर्म करताना अत्यंत दक्ष असायला हवे. कर्म म्हणजे फक्त दैनंदिन जीवनातील व्यवहारिक कामच नव्हे, तर आपल्याकडून होणारी प्रत्येक शारीरिक व मानसिक कृती म्हणजे कर्म होय. आपले चालणे, बोलणे, पाहणे, ऐकणे, विचार करणे प्रत्येक गोष्ट ही कर्मातच येत असते. कर्माविना मनुष्य थांबूच शकत नाही. इच्छा असो किंवा नसो आपल्याकडून कर्म घडतच राहते आणि ती कर्मे त्याचा परिणाम आपल्याला भोगायला भाग पडतात. म्हणून कर्म घडले की कर्मफळ समोर पडलेच म्हणून समजा. एखाद्या वेळी कर्मातून सुटका होईल, परंतु कर्मफळातून सुटका होणे अशक्य आहे. सुखाने जगण्यासाठी आपण धडपडून कर्मे करतो, नाना खटपटी करतो, ती जशी आहे तशीच कर्मगती आपणास लाभते. पण कर्म कर्मफळाची गंमत अशी आहे की आपण सुखासाठी कर्म करतो व कर्मफळ फक्त दुःखमय मिळते, असे का होते? बघा, आपण जे कर्म करत असतो ते कर्म जर आपण इतरांच्या सुखासाठी केले तर त्याचे कर्मफळ आपल्याला चांगले मिळते. पण आपण फक्त आपल्यापुरताच विचार करून कर्म केले तर शुद्ध सुख मिळू शकत नाही. आपली कर्मे इतरांना दुःखदायक, त्रासदायक ठरली तर त्याच्या शतपटीने दुःख आपल्या वाटेला नक्कीच येते. म्हणूनच वाईट कर्माचा प्रारंभच तुम्हाला दुःखाच्या दरीत लोटतो. म्हणून इतरांना त्रास होणारे कसलेच चुकीचे कर्म आपल्याकडून घडू नये. बघा, तुम्ही दुसऱ्याबद्दल केवळ वाईट विचार जरी केला तरी त्याचे शतपट वाईट परिणाम आपल्याला भोगावेच लागतात आणि इतरांबद्दल केलेला कणभर वाईट कृती आपल्याला शतपट वाईट कर्मे भोगायला भाग पडतो. बघा, आपण इतरांबद्दल एखादा चांगला विचार जरी केला तरी आपल्याला शतपट चांगले बनवितो. एक छोटे इतरांसाठी केलेले सत्कर्म आपल्याला शतपट चांगलेच फळ देते. म्हणूनच आपण दक्षतेने सत्कर्म पाळावे, दक्षतेने दुष्कर्म टाळावे, यासाठी विचारपूर्वक कर्म करायला हवे. बघा, आपण अविचाराने वागलो तर लगेच त्याचे कर्मफळ दिसत नाही, परंतु उशिरा का होईना त्याची कर्मफळे आपल्याला भोगावीच लागतात. बघा, कर्मगती ही गहन आहे, त्यामुळे ती कोणीही चुकवू शकत नाही. कितीही श्रीमंत असो, कितीही सत्ताधीश असो, प्रचंड बलवानही कर्मगती टाळू शकत नाही. कितीही काहीही करा, कितीही खटपटी केल्या तरी कर्मफळ बदलू शकत नाही.
जगाचा इतिहास हा कर्मफळाचा इतिहास आहे. प्रत्येक लहान थोर व्यक्ती त्याच्या कर्माचा परिपाक आहे. सुखदुःख हे त्या कर्माचे प्रतिध्वनी आहेत. म्हणूनच स्वतःच्या भल्यासाठी तरी कर्म विचारपूर्वक करा. गोष्ट कठोर आहे, पण कर्मगतीतून ईश्वराचीही सुटका होत नाही. मग आपल्यासारखे लहान सूक्ष्म जीव कसे सुटतील? मग कर्म जाणूनबुजून करा किंवा अजाणतेपणाने करा, कर्मफळ भोगावेच लागते. बघा, शिवलीला अमृत ग्रंथात एक कथा आहे. महाशिवरात्रीला शिकारीसाठी बेलाच्या झाडावर बसलेला पारधी नकळत बेलाची पाने तोडून खाली टाकीत असतो. ती खाली महादेवाच्या पिंडीवर पडतात. त्याच्या त्या अजाणतेपणात घडलेल्या सत्कर्मामुळे त्याची मुक्ती होते. तर अजाणतेपणाने चुकून राजा दशरथाकडून अंधाऱ्या रात्री तळ्याकाठी श्रवणबाळास बाण लागून पुत्रवध घडतो. त्याचा भयंकर परिणाम पुण्यश्लोक दशरथ राजास भोगावाच लागतो, अगदी ईश्वर अवतारपोटी जन्माला आला तरीही. म्हणूनच एक विनंती आहे, कर्म से डरिये ईश्वर से नहीं. ईश्वर तो माफ कर सकता है, कर्म कभी नहीं. पण आपल्या भोवताली पाहिले तर नक्कीच सत्यता पटेल. पूर्वी चित्रगुप्त मनुष्याची कर्मे गती हाताने लिहून नोंदवीत होता, म्हणून कर्मफळ पुढच्या जन्मी भोगावे लागत असे. परंतु आता चित्रगुप्त लॅपटॉप घेऊन कर्मगतीची नोंद करतो, म्हणून कर्मफळ याच जन्मी भोगावी लागतात. कर्माविषयी मी अतिशय सुंदर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.